धाराशिव जिल्ह्यामध्ये कोळी साहेब खरी गरज आहे. आपल्या इथला जो युवक आहे, आपल्या इथला जे इथं किंवा मेंटर जिल्हाभरामध्ये तयार केलेले आहेत, त्याचा जो मूळ उद्देश आहे यामध्ये अठरा ते पस्तीस वयोगटातले जे युवक आहेत ते आपल्या संस्थेची मुहूर्तमेढ रवलेली आहे. आणि या संस्थेचं जे कामकाज आहे, संस्थेची जी कार्यप्रणाली एप्रिल महिन्यापासून आपल्या भारतीय युवा शक्ती ट्रस्ट आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यरत झालेलं आहे. आपण बघत धन्यवाद कोळी सर. काम या जिल्ह्यात सुरू झालेलं आहे आणि पुढच्या तीन वर्षापर्यंत हे काम आपल्या जिल्ह्यात सुरू राहणार आहे. याच्या माध्यमातून याच्या माध्यमातून होणार आहे. याच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या आठ राष्ट्रीयकृत बँकांसोबत, अशा राष्ट्रीयकृत बँका फक्त सरकारी बँकांसोबत आपल्या भारतीय युवा शक्ती ट्रस्टचे करार समजून घेऊ. आपण बघत असाल की आज बरेचसे शासनाचे पण असे विभाग कार्यरत आहेत, ज्यामध्ये उमेद अभियान जे की महिलांसाठी.
देतात, ते दहा हजार ठेवून घेतात, असे काही विषय झाले. त्याच्यामुळंच हा जो आहे उघडकीस आला या गोष्टी काही, त्याच्यामुळं थोडंसं हा काम आपल्या इथं धाराशिवमध्ये थांबलं. पण जी तुमच्यासारखी लोक आहेत की ती याच्यामध्ये नसतात इन्व्हॉल्व. तुमची इन्व्हॉल्वमेंट आहे का? तुम्ही फ्रॉड करताय का? नाही करत फ्रॉड. फ्रॉड करणारे वेगळे लोक, पण तुम्ही नाही त्यातले. आणि हा तुमच्यासाठी केलेला उपक्रम आहे, तुम्हालाच भेटत नाही, मधलेच मेवा खाऊन जात आहेत, बरोबर आहे का? मग हे कर हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला त्याची पूर्ण माहिती घेतली पाहिजे तुम्ही, आणि ही तुम्ही माहिती तुम्हाला व्हावी, तुम्हाला सगळं कळावं, ह्याच्यासाठी काय कागदपत्र लागतात, काय काय करावं लागतं, हे सगळं व्हावं म्हणून आजचा हा कार्यक्रम ठेवला होता. कारण मी काय करणार आहे, मी काय तुमच्या सगळ्यांना थोडीच तुमचे कागद घेऊन जाणार आणि करा म्हणून मागे लागणार. मग आमची कामं वेगवेगळी, आम्हाला दिवसभर काम असतात. आज सुद्धा मीटिंग सोडून मी आलोय, उशिरा का होईना पण आलोय.
पण टाकलेलं आहे.
पण तुमचे स्वतःची याच्यामध्ये जी आहे इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, इंटरेस्ट पाहिजे, तुम्ही याचा फॉलोअप घेतला पाहिजे.
त्यांच्या लिहून टाकलेलं आहे तुम्हाला.
आज तुम्ही आता म्हणाल की हा कोळी काम करतोय, कागद दिले, बघून गेले त्याच्यातले, असं नसतं. प्रत्येक जणाला काम असतं, बरोबर आहे? तुम्ही थोडासा फॉलोअप घेतला पाहिजे, तुम्ही फोन केले पाहिजे, तुम्ही गेले पाहिजे त्या ऑफिसला.
मला कामगार मेळाव्यासाठी पोर ते पोलीस आहेत. मग त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि मला मार्गदर्शन करण्यासाठी संधी दिली. वास्तविक पाहता ज्यावर तुम्हाला स्वतःला कामाचा रोजगार स्वतः शेतामध्ये मिळू शकतो. विहीर असेल, विहिरीचे प्रस्ताव द्या, विहिरीची मंजुरी मिळते. आता पाच लाख रुपयाच्या आसपास विहिरीचं एस्टिमेट झालेलं आहे. लागवड करायची असेल, आंबा, तुती, पेरू इत्यादी लागवड करायची असेल तर आपल्याला योग्य प्रकारचं अनुदान तीन वर्षासाठी मिळणार आहे. त्यामध्ये आपल्या
कामगार, बांधकाम कामगार कोणाला म्हणायचं आहे की बांधकाम क्षेत्राशी जी निगडीत आहेत, जवळपास सत्तावीस प्रकारचे कामगार आहेत. त्यामध्ये खिडक्या बसवणारे असतील, लाद्या बसवणारे असतील, किचन ओटा काम करणारे असतील, सेंटरिंगचं काम करणारे आहेत, लाईट फिटिंग करणारे आहेत, ए सी बसवणारे असतील किंवा तुमचे लिफ्टचं काम करणारे असतील, म्हणजे बांधकाम क्षेत्राशी जी निगडीत आहेत हे सर्व जवळपास सत्तावीस प्रकारचे कामगार जे आहेत हे बांधकाम कामगार म्हणून गणले जातात. तर बांधकाम कामगार यांची नोंदणी कशी होते? तर बांधकाम कामगाराची नोंदणी आज करण्यासाठी समजा आज जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर मागील एक वर्षामध्ये किमान नव्वद दिवस तो कामगार हा बांधकाम क्षेत्राशी काम केलेला असावा. तर त्या त्याकरता प्रमाणपत्र कोणाचं आहे? तुम्ही जिथं राहता, जिथं काम करता तिथल्या ग्रामसेवकाने देणं आवश्यक आहे. दुसरं, समजा ठेकेदारमार्फत जर दुसरीकडे काम करत असाल, ठेकेदाराचं सर्टिफिकेट लागतं, पण काय होतं, ठेकेदार जे आहेत नोंदीत नसतात. जे कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टमध्ये त्यांची नोंदणी असणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी बाकीच्या कागदपत्रांची पूर्तता करणं आवश्यक आहे. त्यामुळे ते बरेचसे कंत्राटदार हे कागदपत्र देत नसल्यामुळे त्यामार्फतची नोंदणी होत नाही आपल्याकडे. दुसरं, नोंदणी जी झाल्यानंतर तुम्हाला जे आहेत प्रत्येकाला दरवर्षी लाभ हे दिले जातात वेगवेगळ्या प्रकारचे, ज्यामध्ये शैक्षणिक लाभ असतील, आर्थिक लाभ आहेत, आरोग्यविषयक लाभ आहेत आणि सामाजिक लाभ आहेत. म्हणजे कामगाराच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हे सर्व लाभ आहेत. म्हणजे समजा एखादा कामगार आज वीस बावीस वर्षाचा कामगार आहे, त्याने स्वतःचं लग्न जर केलं तर स्वतःच्या लग्नासाठी त्याचा लाभ दिला जातो नोंदणीनंतर. आणि कुठलेही लाभ जे आहेत दरवर्षी घेण्यासाठी तुमची नोंदणी ही दरवर्षी नूतनीकरण करणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. नाहीतर काय होतं, बरेचसे कामगार काय करतात, आज नोंदणी केली, पुढल्या वर्षी विसरून जातात, मग परत म्हणतात साहेब आम्हाला लाभच मिळत नाही. तर तसं नाही आहे. तर दरवर्षी तुम्हाला हे नोंदणीचं नूतनीकरण करणं आवश्यक आहे. म्हणजे दरवर्षी तुम्हाला प्रमाणपत्र हे घ्यायचंच आहे, दरवर्षीचं प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला नूतनीकरणासाठी. तर लाभाचे जे आहेत प्रकार, जसं म्हटलं की आता लग्नासाठी लाभ मिळाला त्याला, लग्न झालं त्याचं, लग्न झाल्यानंतर बायकोची डिलिव्हरी आली, पहिले दोन अपत्य आहेत, तर दोन अपत्यांना डिलिव्हरीसाठी पंधरा हजार आणि वीस हजार असे दोन लाभ मिळतात. म्हणजे पंधरा हजार हे नॉर्मल डिलिव्हरीसाठी आणि वीस हजार हे तुमच्या सिझरिंग डिलिव्हरीसाठी आहेत. त्यानंतर तुमची मुलं शाळेत जायला लागली,
शाळेत जायला लागल्यानंतर मुलाला पहिली ते सातवीपर्यंत दरवर्षी अडीच हजार रुपये मिळतात. आठवी ते दहावीसाठी तुम्हाला पाच हजार रुपये आहे. त्यानंतर मुलगा दहावीला किंवा बारावीला पन्नास टक्के किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त जर मार्क मिळाले तर त्याची एक योजना वेगळी आहे. त्यानंतर अकरावी बारावीसाठी त्याला दरवर्षी दहा हजार मिळतात. तर तसंच डिग्री डिग्री कोर्स असेल डिग्री कोर्स असेल पदवी, तर त्यासाठी दर दरवर्षी तुम्हाला दिलं जातं. त्यानंतर तुमची पदविका असेल, पदविकेसाठी वेगवेगळे कोर्सेस आहेत, जसे जी एन एम असेल, ए एन एम असेल किंवा I T I असेल, त्यासाठी पण वेगळे तुम्हाला लाभ आहेत. त्यानंतर मुलगा जर तुमचा इंजिनिअरिंग आणि मेडिकलला जर असेल, इंजिनिअरिंगसाठी दरवर्षी साठ हजार आणि मेडिकलसाठी एक लाख रुपये ही त्याला दिले जातात, म्हणजे त्याच्या पालकाच्या अकाउंटवर दिले जातात. हे झाल्या शैक्षणिक योजना. त्यानंतर लग्नासाठी जसं म्हटलं, समजा त्याचीच मुलं आता मोठी झाली, त्याची मुलगी पहिली मुलगी जर असेल, मुलीच्या लग्नासाठी पण त्याला एकावन्न हजार रुपये मिळतात. ह्या झाल्या सामाजिक योजना. त्यानंतर जर तुमचा ॲक्सिडेंटल डेथ झाला तर तुम्हाला पाच लाख रुपये आहे. आणि वयाच्या एकावन्न ते साठमध्ये जर तुमचा मृत्यू झाला, नैसर्गिक मृत्यू, तर त्यासाठी तुम्हाला दोन लाख प्लस तुमच्या अंत्यविधीसाठी दहा हजार आणि दरवर्षी प चोवीस हजार रुपये असे पाच वर्ष तुमच्या वारसाला मिळतात. म्हणजे कामगार वारला म्हणजे पती जर कामगार असेल त्याच्या पत्नीला ते पाच वर्ष मिळतात. ह्या ह्या झाल्या योजना आपल्या. तर ह्या योजनाची नोंदणी करण्यासाठी आता सद्यस्थितीत आपल्या प्रत्येक तालुक्याला एक केंद्र ओपन केलेलं आहे. आतापर्यंत काय होतं, मंडळामार्फत कुठेही नोंदणी आपण तुम्ही स्व स्वतःही कुठेही करू शकत होतात, पण आता मंडळाने काय केलेलं आहे, सगळी एजंटगिरी वगैरे ही जी आहे ही बंद करण्याच्या हेतूने प्रत्येक तालुक्याला एक एक केंद्र ओपन केलेलं आहे की तिथं स्वतः कामगारांनी आपले कागदपत्र घेऊन जायचे. कागदपत्र काय, फक्त तुमचं आधार कार्ड, तुमच्याकडे मोबाईल असावा तुमचा, आणि तुमचं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, हे तिन्ही टक गोष्टी तिथं घेऊन जायचे आणि तुमची तिथं नोंदणी होणार. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, तो मेसेजवरती ॲक्टिव्ह करायचं आहे. एक रुपया तुम्हाला फक्त भरायचा आहे. एक रुपया भरल्यानंतर तुमचं नोंदणी ॲक्टिव्ह होते. ॲक्टिव्ह झाल्यानंतर कार्ड घेण्यासाठी फक्त तुम्हाला मेन ऑफिसला आमच्या जावं लागेल, तुमचं कार्ड तुम्हाला घ्यायचं आहे. हे झाल्या नोंदण्या. नोंदणीसाठी कोणालाही कुठल्याही एजंटच्या बोलतापाला बळी पडू नका. पहिली गोष्ट, तुमची नोंदणी फक्त एक रुपयात होते, एवढं लक्षात ठेवा. हं आता तुम्हाला बाहेरून कुठं करायचे नाहीत ऑनलाईन वगैरे, त्यासाठी मी करतो, मी करून देतो, हे जर कोणी सांगत असेल आता त्याच्या नादाला लागू नका. हं?
आणि ठीक आहे, बाकी कोणी म्हणत असेल जायचं जायचं आहे तर तुम्हाला तर जायचंच आहे, स्वतःलाच जायचं आहे आता, कारण तुमचा तिथं लाईव्ह फोटो घेतला जातो आहे, अंगठ्याचे ठसे तुमचे घेतले जातात आता. त्यामुळं बोगस कामगार किंवा हे जे आहे हे ऑटोमॅटिक बाजूला पडतील. जे मागच्या वेळेस म्हणजे मागचा जो कालावधी होता ऑफलाईनमधला तेव्हा काही झालं असेल किंवा त्याच्यात आपल्याला बोलता येत नाही. तर सर्वांनी प्रत्येकाने आपापलं नोंदण्या करून घ्या, विविध योजनांचा लाभ घ्या. ग्रामसेवक साहेबांचं जे बोलले सर्व पडताळणी वगैरे करून ते द्यायला तयार आहेत, त्यामुळं कसं त्यांचंही मी अभिनंदन करतो. तर सर्वांनी आपल्या आपल्या गावामध्ये जेवढे असतील कामगार तेवढे नोंदणी करून घ्या आणि सगळ्या शासकीय योजनांचा लाभ घ्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आहेत नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला बा किट मिळेल, भांड्याचा संच मिळेल. हे वन टाईम आहे. भांडी आणि जे किट आहे हे फक्त तुम्हाला वन टाईम मिळेल जात नोंदणी झाल्यानंतर. बाकी काय म्हणतंय, कुणाला बोलायचं का? तर हे योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा. हं एवढा वेळ आपण मला वेळ बोलण्यासाठी संधी दिलीत, तसंच आयोजकांचं तसंच सर्व आपल्या सर्वांचं आभार मी मानतो. धन्यवाद.
किशोर वाघमारे, किशोर वाघमारे, गुन्ह्या, ट्यूबलेवल बॉटल आणि पायात घालायचे बूट आणि सॉक्स जे खरे कामगाराला लागतात ते साहित्य आहे. नवी कदम कोण आहे या पुढे लवकर. सतीश, अमर शेख मिळणारच आहे. घ्या घ्या घ्या. आहे आणि शिल्लक मनोहर पवार. एवढं सगळ्याला मिळणार आहे, ती जिम्मेदारी काटे सरांची माझी झाली.
मला सांगा, काय कार्यक्रम होता आणि का कार्यक्रम तुम्हाला घेण्याची गरज वाटली?
खऱ्या कामगाराला कामगार कार्ड मिळत नसल्यामुळं हा कामगार मेळावा मला आज घ्यावा लागला. मग खऱ्या कामगाराला कार्ड द्यावं एवढीच माझी प्रांजळ इच्छा आहे, एवढंच बोलायचं मला.
काय होतंय नेमकं? काय एजंट वगैरे का नवीन बोगस काम काय?
बोगस असतील नसतील पण आमच्या माणसाला जी आम्ही फोटो दाखवतो, आम्ही कामं केलेले दाखवतो, त्यांना नंबर देतो, तुम्ही आमची पाहणी करा, खरे कामगार असतील तर त्यांना कार्ड मिळावं याच्यासाठी हा कार्यक्रम आणि मेळावा घेऊन एवढं बोललो की ह्या खऱ्या कामगाराला यांनी कार्ड दिलेच पाहिजे.
किती दिवसापासून पाठपुरावा?
करताय आणि तुम्हाला नेमकं काय आहे?
मी केलेला नाही. आमचे कामगार म्हणतात की आम्ही लय वेळ गेलो, आम्हाला मिळालं नाही, आमच्या इथं नाही म्हणते, दुसरीकडे आहे म्हणते, कोण पैसे घेतलं म्हणते. ही प्रकार लोकांचे ऐकून आहे. मी पाठपुरावा केलेला नाही. ही पाठपुरावा माझी पहिलीच वेळ आहे.
सर, काय सांगाल, आज गावोगावी कामगाराचे शिबिर घ्यावे लागतात, लोक तुमच्या तिकडे चकरा मारतात, पण नेमकं तुम्ही लोकांना काय आव्हान करा?
सर्व कामगार बंधूंना मी असं आवाहन करू इच्छितो की सध्या जे आहे नोंदणीकरता आपल्याला सुरुवातीला आपण जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागायचं, पण सध्या आपण तालुका स्तरावरती पण केंद्र आपण सुरुवात केलेली आहेत. तरी कामगारांनी सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या तालुका केंद्रावरती जवळच्या जावं, तिथं नोंदणी करून घ्यावी व विविध योजनांचा लाभ घ्यावा.
कामगार कल्याणाचे हे दलालाचं सुळसुळाट आहे असा आरोप होतोय, नेमकं काय त्याच्यावर तुम्ही तोडगा करणार आहात?
नाही नाही
किंवा आता कामगाराचे प्रश्न आहे, त्यांना किट मिळत नाही, योग्य माणसाला किट मिळत नाही, त्याचा लाभ मिळत नाही.
कसं आहे ह्याच्यामध्ये जे म्हणत असाल तसं कुठेही होत नाही. यामध्ये काय असतं, एका खरे जे कामगार आहेत ते संपर्कात येत नाहीत कार्यालयाच्या की बाबा आमचा आम्हाला मिळाली किंवा नाही मिळाली तेही सांगत नाहीत. त्यामुळे हे बाहेर बाहेरच्या बाहेरच चौकशी करतात, त्यामुळे ह्या अफवा पसरल्या जातात, दुसरं काही नाही ह्याच्यामध्ये.
कामगाराचं मग तुम्ही काय आव्हान करा आणि आता सध्या काय योजना
काम कामगारांनी कुठल्याही दलाल, एजंट यांच्या भूलथापांना बळी न पडता स्वतः तालुका केंद्रावरती जावं, स्वतः त्यांनी नोंदणी करून घ्यावी आणि विविध योजनांचा लाभ घ्यावा. आणि कुणालाही एक पैसा देण्याची गरज नाही आहे, फक्त एक रुपयामध्ये आपली नोंदणी होते. आणि तिथं कोणी मागत असेल तर सरळ जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधायचा आणि त्याच्याविरुद्ध एफ दाखल करायची, एफ आय आर दाखल करायची, कोणीही असो.
एजंटगिरीला काय आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना आपल्या मार्फत केल्या जातात?
नाही, आम्ही वेळोवेळी जे आहे सर्व वर्तमानपत्रामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही सर्वच आणि कामगारांना अवेअरनेसचे प्रोग्राम घेतच असतो. हे त्यासाठीच प्रोग्राम आहे आपणाचा जो आहे अवेअरनेस करणं आणि किंवा कामगारांनी कुठल्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी आपापलं योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, समजा जर तुम्हाला कोणी मागत असेल तुम्ही पुढं पुढे घेऊन त्याची तक्रार दाखल करावी, ज्यामुळे अशा लोकांचा आळा बसेल.
काय बोगस कामगाराच्या नोंदणी झाल्या त्याचे काय तुम्ही व्हेरिफिकेशन आता करणार आहेत किंवा अशा कारणावर काही कारवाई करणार आहेत?
नाही नाही एक काय असतं, नोंदणी जी आहे कागदपत्राच्या आधारे केली जाते, बोगस असं म्हणता येत नाही कुठल्याही याच्यामध्ये. बोगस कधी म्हणणार तुम्ही, हे असेल तरच बोगस म्हणणार. बोगस नोंदणी होत नाही कुठेही.
ती लिस्ट व्हेरिफिकेशनसाठी आपण काय करणार आहात का किंवा आपल्या काय?
नाही, लिस्ट आम्ही वेळोवेळी आम्ही प्रत्येक प्राधिकरणाकडे पाठवून देत असतो. ग्रामसेवक असतील किंवा जे आहेत त्यांच्याकडे आम्ही पाठवतो, त्यांची पडताळणी झाल्यानंतरच आमच्याकडे नोंदणी होते.